बऱ्याच वर्षांना विठ्ठलाचं दर्शन घेतलंय.
ही देवाचीच इच्छा असते. बऱ्याच वर्षानंतर विठुरायांनी अगदी वर्ष सरायच्या पूर्वसंध्येला इथं बोलवलं. आज दर्शन घडलं. खरं तर आज मी आमचे हरिभक्त परायण लाड महाराजांच्या मठाचं भूमिपूजनासाठी इथं आलो आणि इथं अतिशय चांगलं दर्शन पांडुरंगाचं घडलं. सरलेलं वर्ष, सरलेलं सगळं सरू दे आणि महाराष्ट्राच्या वरचे, शेतकऱ्यांच्या वरचे सर्व काही संकट दूर होऊ दे आणि याच्या पलीकडं या महाराष्ट्राला फार प्रगतीकडं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला प्रगतीकडं न्यावं हीच विठुरायाच्या चरणी डोकं ठेवून प्रार्थना केली.
सध्या निवडणुकीचा धामधूम सुरू आहे. संजय राऊत म्हणतात की अजित पवारांनी पुण्यात 5 कोटी रुपये घेतले.
तुम्ही
दोन्ही राजकीय
मागचं पूर्ण वर्ष बऱ्याच घडामोडी झाल्या, तुम्हाला बऱ्याच गोष्टीला फेस करावं लागलं.
पुढील वर्षात
काय त्याचं आत्मचिंतन करताना भगवंताचे दर्शन घेतलं?
आत्मचिंतन करायचं का? संकट ती हे बघा, हे प्रत्येकाचा एक प्रारब्ध असतो. प्रारब्ध देवाला चुकला नाही, आपल्याला कसं चुकलं? साक्षात देवाला सुद्धा संकट आलेली आहे. तुम्ही जरा सानिध्यात चांगल्या लोक राहिलात ना, तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे हे प्रारब्ध आहे. ही संकट उडून आणलेली नाही, जाणीवपूर्वक एखाद्याला अडवायचं अशा पद्धतीची ती संकट होती. ते साल सरलं, सगळे संकट सरले, संपलं.
नवीन आशा नाही का?
नवीन वर्षात काय देवाचा आशीर्वाद
नवीन वर्ष आशा नाही का?
महाराष्ट्राच्या जनतेला नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो, इंग्रजी नवीन वर्षाच्या.
नाही नाही.